श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी म्हणजेच 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते तर त्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आषाढ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या असतात. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर वाचवू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरुचा कृपा आशीर्वाद, त्याचा वरदहस्त आपल्यावरती राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आईवडील असतात, आपले शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडनं आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. ज्यांच्याकडनं आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते ते आपले गुरु असतात. आता आपल्या सर्वांचेच गुरु आहेत तर ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्याचबरोबर मूर्ती नसेल तर फोटोला छान मस्त गंध, फुलं, अक्षदा अर्पण करा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर एखाद्या त्यांच्या आवडतीच्या गोष्टी करा. त्यामध्ये त्यांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहे तर ती अर्पण करा. तुम्हाला शक्य होईल तितकी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायची असते. आता हे सर्व झालं की त्यानंतर प्रत्येक आईला एक काळजी असते की माझा मुलगा जो आहे तर तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळावं, त्याच्यावरती असणारे जे काही विघ्न, दोष, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, त्याला नोकरीत यश मिळावं, त्याच्या अभ्यासात प्रगती व्हावी. त्याचबरोबर त्याच्यावरती असणारे जे काही नजर दोष, अडचणी, संकट, विघ्न आहे तर ते दूर राहावं आणि त्याच्या मनामध्ये जो काही हट्टीपणा, चिडचिडपणा आहे तर तो दूर व्हावा. आता अशी काही मुलं असतात ना, ते अभ्यासामध्ये खूप हुशार असतात आणि अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष कमी होतं किंवा मग मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही. अशा या गोष्टी होतात. का होतात? कारण कुंडलीमध्ये काही दोष तयार झालेले असतात किंवा मग त्यांना काही नजरदोषेचा त्रास होतो. नजरदोष ही फक्त बाहेरच्यांचीच नाही तर आपल्या घरातील व्यक्तींची सुद्धा लहान मुलांना लागते, नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. कशासाठी? तर त्यांची जी काही नजरदोष आहे तर ती निघून जावी आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईने हा जो उपाय तो करायचा आहे. फक्त उपाय करत असताना आपले विश्वास आणि आपला श्रद्धा असणे तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी 12च्या आत हा उपाय करायचा आहे. आता रविवार असल्यामुळे मुलं मुली घरीच असतात, त्यामुळे तुम्ही सकाळी 12च्या आतच हा उपाय करायचा आहे.
आता हा उपाय तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी दोघांसाठी करू शकता. आता मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर काय करायचं आहे, त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करा. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, तांदूळ शिजवायचे आहे, त्याचा भात तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये भात शिजवत असताना म्हणजेच तांदूळ शिजवत असताना त्यामध्ये मिठाचं प्रमाण अजिबात नको आहे, म्हणजे अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. अळणी भात शिजवल्यानंतर तो आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता दोन मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट प्लेटीवरती भात काढून घ्यायचा. सेपरेट शिजवायची गरज नाही आहे, फक्त दोन वाटे करायचे आहे आपल्याला. तर सेपरेट सेपरेट प्लेटीमध्ये किंवा एखाद्या कागदावरती तो भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे. एकच असेल तर एकच वाटा तयार करायचा. त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला आपण जी आपल्या देवघरामध्ये अगरबत्ती लावतो बघा, तर त्या अगरबत्तीची रक्षा टाकायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला काळी मिरी, जी मसाल्यातला पदार्थ आहे बघा, तर 1 ते 2 काळी मिरी प्रत्येकावर ठेवायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक एक लाल मिरची ठेवायची आहे, अख्खी सगट देठासगट जी मिरची असते तर ती ठेवायची आहे. त्यानंतर मुलांना बसवायचं. मुलांना कशा पद्धतीने बसवायचं तर खाली जमिनीवरती आसन टाकायचं, त्यावरती मुलांना बसवायचं. बसवल्यानंतर तुम्हाला मुलांचा चेहरा पूर्वेकडे, तुमचा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवायचं. दक्षिणेकडे चुकूनसुद्धा तोंड करायचं नाही, इतर कोणत्याही दिशेला केलं तरीही चालेल, पण दक्षिणेकडे नको. हे सर्व झालं की त्यानंतर जी वाटी आपण घेतलेली आहे, ज्यामध्ये आपण ह्या भात काढलेला आहे, तर तो भात घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही वाटी मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे ओवाळायची आहे. म्हणजे डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस तुम्हाला उतरवायची आहे. उतरवत असताना तुम्हाला माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, आल्याची गेल्याची बाहेरल्याची कोणाचीही माझ्या मुलांना जी नजर लागलेली आहे तर ती निघून जाऊ दे आणि त्याचबरोबर मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे, त्यांच्यावरती असणाऱ्या ज्या काही अडचणी संकट आहेत तर ते दूर होऊ दे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्यानंतर उपाय करत असताना कोणासोबतही बोलायचं नाही. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो भात आहे तर तो एखाद्या झाडाखाली म्हणा, तुमच्या बाल्कनीत म्हणा, तुमच्या टेरेसवरती म्हणा किंवा मग घराच्या समोर थोडीफार जागा असेल जिथे पशु पक्षी येतील आणि हा भात खातील अशा ठिकाणी तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि हा सलग उपाय तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला जमलं तर आवर्जून करायचा आहे. नाही प्रत्येक पौर्णिमेला शक्य तर फक्त एक पौर्णिमा म्हणजेच आषाढ पौर्णिमा जी आहे तर त्याला जरी केला तरीही चालेल, पण जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला जर केला तर याचे अनेक चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. मुलांची चिडचिड बंद होते, हट्टीपणा त्यांचा बंद होतो, त्यांचा अभ्यासात लक्ष लागतं. त्याचबरोबर त्यांना जो नजरदोषाचा त्रास झालेला असतो तर त्या नजरदोषाच्या त्रासामधनं सुद्धा त्यांची सुटका होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा जो उपाय आहे तो आपल्या मुलामुलींसाठी दोघांसाठीही करू शकता.
सेम उपाय जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरनं तुम्हाला करायचं आहे, तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून जर त्यांना जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल. श्री स्वामी समर्थ.